नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि विकासवर. अ, तुम्ही मागचं बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल की मी कुठेतरी एखाद्या शाळेमध्ये आहे का. होय, अगदी मी शाळेमध्ये आलेलो आहे, पण ही शाळा काही नॉर्मल नाही आहे. जसं की लोक म समजतात अ, तर तसं आम्ही मी एका विशेष शाळेमध्ये आलेलो आहे आणि ती शाळा म्हणजे आपल्या मुंबईमध्ये असलेल्या मुलुंडच्या ईस्टमध्ये अ, पुर्वा फाउंडेशन. आणि पुर्वा फाउंडेशन म्हणजे तुम्ही पाहाल की ही छानशी जी दिदी आहे अ, तिचं नाव पूर्वा आहे. ती स्वतः एक स्पेशल एज्युकेटर आहे. याशिवाय तिने स्पीच थेरपी केलेली आहे. आणि तुम्ही पाहताय की हा संपूर्ण जो अ, इथे हा छानसा वर्ग सजवलेला आहे, तर हा सगळा स्टाफ आहे इथे अ, जो पुर्वा फाउंडेशनमध्ये आपल्या बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांना अ, शिकवण्याचं काम इथे केलं जातं. अ, खरं तर या संस्थेचे संस्थापक आदरणीय अ, बाबूराव शिरतुरे सर अ, हे देखील एक विशेष शिक्षक आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासनं आम्ही संपर्कात आहोत. कारण आपण जर पाहिलं तर आपला जो दिव्यांग अ, जो समाज आहे त्या दिव्यांगातले जे एकवीस प्रकारातला अ, सगळ्यात वंचितातला वंचित घटक म्हणजे आपले बौद्धिक अक्षम, म्हणजेच अर्थात नॉर्मल भाषेमध्ये ज्याला मतिमंद असं म्हणतात. अ, खरं तर हा शब्दप्रयोग करू नये, कारण आपण अ, या मुलांना दिव्यांग बोलतो. तर अ, अशा या स्पेशल मुलांच्या स्कूलमध्ये मी इथे आलेलो आहे. अ, हे सगळा छानसा स्टाफ आहे आणि या स्टाफमध्ये तुम्ही पाहाल की हा छानसा I card घातलेला अ, हा देखील इथला एक स्टाफच आहे, जो की पूर्वी याच संस्थेचा एक विद्यार्थी होता. अ, तर अ, खूप छान वाटतं की जेव्हा अ, समाजामध्ये, म्हणजे मी स्वतः म्हणतो की मी जेव्हा बौद्धिक अक्षम मुलांसाठी काम करतो तर हे एक मोठी नाव आहे, होडी आहे आणि त्या होडीचं जर वल्लव सगळ्यांनी सोबत अ, वल्लवलं तर सगळ्यांची नाव तीराला लागणार आहे. म्हणून मला असं वाटलं की आपल्यासारखं काम करणाऱ्या या पुर्वा फाउंडेशनना आपण भेट द्यावी. तर इथे मी आलेलो आहे. थोडंसं आपण जाणून घेऊया की अ, या स्पेशल टीचर्स म्हणजे विशेष शिक्षकांचं किंवा या क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत अ, त्यांचं दिव्यांगांबाबत काय मत आहे ते.
नमस्ते. अ, मी पुर्वा फाउंडेशनमध्ये अ, स्वाती जाधव इन्चार्ज म्हणून काम करते. मी स्पेशल एज्युकेटर पण आहे, प्लस आर्ट बेस्ड थेरपिस्ट आहे. मी अ, गेले तीस वर्षे या फील्डमध्ये आहे. त्या एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी या फील्डमध्ये काम करते. माझ्या वेगवेगळ्या शाळांमध्ये अ, काम झालेलं आहे, रेसिडेन्शियल स्कूलमध्ये पण काम झालेलं आहे आणि आता मी या पुर्वा फाउंडेशनमध्ये काम करते. आमचा हा पूर्ण स्टाफ आहे आणि सगळ्या मुलांसाठी अगदी मनापासून अ, काम करतात सगळीजणं. ती मुलं आपली आहे समजून काम करतायत. त्याच्यामुळे मुला मुलं पण आमच्याशी हसत खेळत आणि खूप आपुलकीने आमच्याबरोबर राहतात आणि त्याच्याचमुळे आमच्या मुलांचे खूप चांगली प्रगती झालेली आहे. म्हणून आम्ही आमच्या या अ, शुभम शेट्टीला इथे अ, आमच्या बरोबरीने काम करायला घेतलेलं आहे, जेणेकरून त्या आणखीन मुलांची प्रगती हो आणि त्यांना स्वतःला काम करण्याचं समाधान मिळो आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहो, हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद मॅडम. खूप छान वाटतं की अ, जेव्हा आपण या दिव्यांग बांधवांसाठी अ, काम करतो. माझा स्वतःचा अनुभव मी सांगतो मॅडम, की मी जेव्हा ह्या फील्डमध्ये आलो, म्हणजे दोन हजार तीनला मी ह्या विशेष मुलांचं बी डी एड केलं. त्यावेळी माझ्या गुरु आदरणीय अ, लिमये मॅडम, ज्या की आपल्या प्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड यांची अ, मावशी आहे, तर त्यांनी मला एक गुरुमंत्र दिला होता. त्यांनी सांगितलं होतं, एकतर बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांच्या अ, क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी खूप कमी लोक येतात, एकतर येतच नाही, आले तर खूप कमी येतात आणि जर ते आले तर अ, टिकत नाही आणि टिकलेच तर प्रामाणिकपणे काम करत नाही. अ, तुम्ही जे तुमचा अनुभव सांगितला की तीस पस्तीस वर्ष तुम्ही या अ, क्षेत्रामध्ये काम करतायत, अ, ह्याच्यावरूनच कळते की तुम्ही आपल्या या क्षेत्राशी किती प्रामाणिक आहात. अ, तर सगळे हे जे इथे आपला हा पूर्वा अ, फाउंडेशनचा जो स्टाफ आहे हा अतिशय प्रामाणिकपणे इथे काम करतो आणि यांना मार्गदर्शन करणारे अ, यांचे गुरु अर्थात या अ, पूर्वा फाउंडेशनचे संस्थापक व माझे मित्र आदरणीय बाबूराव शिरतुरे सर हे देखील अ, गेले अनेक वर्षापासून इथे अ, काम करतायत. तर अ, चला मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि हो, जर मुंबईमध्ये आला तर नक्की आपल्या ह्या पूर्वा फाउंडेशनला भेट द्या. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.
नमस्ते.